नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता उद्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात एकूण 6000 रुपये जमा होणार आहे. तर अशा पद्धतीची अपडेट आहे. तर एकूण PM किसानचा 16वा हप्ता 2000 रुपयाचा आणि जे काही नमो शेतकरी योजनेचे जे आहे ते 4000 रुपये जमा होणार आहेत, एकूण दुसरा आणि तिसरा हप्ता. तर कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता या ठिकाणी PM किसानचा 16वा हप्ता बुधवारी म्हणजेच उद्या मिळणार आहे. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते यवतमाळ येथे वितरण, दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुद्धा वितरण या ठिकाणी होणार आहे नमो शेतकरी योजनेच्या. तर केंद्र सरकारतर्फे शेतकरी PM kisan योजनेतून 4 महिन्यातून एकदा प्रत्येकी 2000 रुपयाची अर्थात वार्षिक 6000ची मदत करण्यात येते. यानुसार या 16वा हप्ता राज्यातील 87,96,000 शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील भारी गावात बुधवार म्हणजेच उद्या दिनांक हा हप्ता दिला जाणार आहे. या हप्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी कोणकोणते शेतकऱ्यांना 1943 कोटी 46 लाख रुपयाची मदत शेतकऱ्यांना केली जाणार आहे. राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुद्धा या ठिकाणाहून वाटप होणार आहे. तर सुमारे यामध्ये 3800 कोटी ही यावेळी वितरित होणार आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र सरकारतर्फे फेब्रुवारी 2019 पासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना राबवली जात आहे. निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती पत्नी व त्यांची 18 वर्षाखालील अपत्य कुटुंबाची व्याख्या, त्यांना 2000 रुपये प्रति या ठिकाणी हप्ता, एकूण 6000 रुपये त्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा होतात. तर अशा या माध्यमातून 1943 कोटीचं वितरण डिसेंबर ते मार्च या कालावधीतील 16वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या यवतमाळ जिल्ह्यातील भारी येथील समारंभात वितरित होणार आहे. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसऱ्या हप्त्याचा एकत्रित लाभही पंतप्रधानांच्या हस्ते वितरित होणार आहे. PM kisan योजनेचा 16वा हप्त्यासह 1943 कोटी 46 लाख रुपयाचा लाभ राज्यातील कोणाला मिळणार आहे? भूमी अभिलेख नोंदी म्हणजेच ज्याचं जे काही land record, land seeding yes असेल, त्यानंतर शेतकऱ्याची KYC झालेली असेल आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आधार बँक लिंक स्टेटस तुमचं यस असेल, असे तिन्ही अटीची पूर्तता केली असेल तर तुम्हाला नक्कीच नमो शेतकरी आणि PM किसानचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.